नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण महालक्ष्मी व्रताचे उद्यापन कधी करावे व कसे करावे, तसेच ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी उपवास कधी सोडावा, तसेच पूजेचे उद्यापन झाल्यानंतर पूजेमध्ये आपण ज्या वस्तू मांडल्या आहेत त्या त्याचे काय करावे याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. तर यावर्षी महालक्ष्मीच्या व्रताचे उद्यापन सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीस म्हणजे शेवटचा गुरुवार चौ शेवटचा चौथ्या गुरुवारी करायचे. तर उद्यापन करताना गुरुवारी सकाळी स्नान करून दारात रांगोळी काढावी, आपल्या घरातील देवाची पूजा करावी व महालक्ष्मीची पूजेची मांडणी करावी. संपूर्ण दिवस उपवास झाल्यानंतर संध्याकाळी आपण उद्यापन करावे. तसेच संध्याकाळी आपण देवीसाठी गोडाचा नैवेद्य म्हणजे खीरपुरी, पुरणपोळी किंवा कोणताही गोड पदार्थाचा नैवेद्य बनवावा. तसेच पाच, सात किंवा अकरा अशा सुवासिनी किंवा कुमारिकांना मानाने बोलवून त्यांचे मान त्यांचा मानपान करायचा करावा. सुवासिनीची ओटी भरायची, फळ, फूल, लक्ष्मी व्रताचे पुस्तक आणि आपल्या इच्छेनुसार एखादी वस्तू त्यांना द्यावी. तसेच त्यांना गोड पदार्थाचे जेवण जेवू घालावे. कुमारिकांनाही आपण फळ, फूल आणि इच्छेनुसार एखादी वस्तू देऊन त्यांनाही जेवू घालावे. अशा प्रकारे आपण लक्ष्मी व्रताचे उद्यापन करावे. तसेच यावर्षी शेवटचा गुरुवार आणि एकादशीचा उपवास हे दोन्ही उपवास एकाच दिवशी आले. तर ज्या स्त्रियांचा फक्त गुरुवारचा उपवास आहे, गुरुवारचे लक्ष्मी व्रताचा उपवास आहे, त्यांनी सुवासिनी आणि कुमारिकांना बोलून तसेच गोडाचा जेवण गोड जेवणाचा नैवेद्य करून देवीला दाखवून त्याचे उद्यापन करू शकतात आणि उपवास सोडू शकतात. पण ज्यांचा एकादशीचा उपवास आहे त्यांनी मात्र उपवास सोडायचा नाही आहे. त्या दिवशी उपवासाचे पदार्थ, फळ, फू उद्यापन करून ते उपवासाचे पदार्थ, फळ, दूध असे उपवासाचे पदार्थ ते खाऊ शकतात. त्यांचा उपवास दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सकाळी ते उपवास सोडू शकतात. एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. जर एक तसंच एखाद्या स्त्रीला जर मासिक धर्म, सुतक किंवा कोणत्याही पदार्थाची कोणतीही अडचण, कोणत्याही कारणामुळे एखादा गुरुवार गुरुवारी जर पूजा करता आली नसेल तर त्यांनी शेवटच्या गुरुवारी पूजा मांडून उद्यापन करावे व जो नंतर येणारा पुढचा गुरुवार असेल तेव्हा फक्त उपवास करावे. तसेच पहिल्यांदा काही स्त्रिया आहेत त्या पहिल्यांदा हे व्रत करत असतील तर त्यांना प्रश्न पडतो की यामध्ये पूजेमध्ये मांडलेल्या वस्तूंचे काय करावे. तर पूजेमध्ये आपण जे कलशावर नारळ ठेवतो, विड्याची पाने असतात, फुले असतात, त्यांचे पूजा झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी वाहत्या पाण्यामध्ये त्याचे विसर्जन करायचे. हां, पण हा नारळाचे आपण नारळाचा आपण जेवणामध्ये वापर कधीच करू नये.
परत पूजेमध्ये जे फळं मांडले फळे आहेत त्याचा आपण प्रसाद म्हण प्रसाद म्हणून घरामध्ये खाऊ शकतो. तसेच तांदूळ आहे, तांदळाची खीर बनवून खाऊ शकतो. जे तीर्थ आपण देवासाठी बनवले होते, देवीसाठी बनवले होते, त्याचा उपवास सोडताना वापर उपवास सोडताना आपण ते घेऊ शकतो घरातले सर्वजण मिळून. या व्हिडिओमध्ये बऱ्याच स्त्रियांच्या शंकांचे निरसन झालेच असेल. अजूनही काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून विचारू शकता. ही माहिती तुम्हाला आवडली असेल आणि तुमच्या उपयोगी असेल तर व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब नक्की करा.